सौभाग्याची ही लावली चंद्रकला भालावली. निशाणी सौभाग्याची ही लावली चंद्रकला भालावली.
निशाणी सौभाग्याची लावली चंद्रकला भालावली. निशाणी सौभाग्याची लावली चंद्रकला भालावली.
ओठावरी रंगवणे सूर संगीताचे, ओठावरी रंगवणे नाचते मी तालावरी. ओ चंद्रकला भालावरी.
निशाणी सौभाग्याची लावली चंद्रकला भालावली. निशाणी सौभाग्याची लावली चंद्रकला भालावली.
सौभाग्याची लावली चंद्रकला भालावली. निशाणी सौभाग्याची लावली चंद्रकला भालावली.
निशाणी सौभाग्याची लावली चंद्रकला भालावली. निशाणी सौभाग्याची लावली चंद्रकला भालावली.
सूर संगीताचे ओठावरी रंगवणे, सूर संगीताचे ओठावरी रंगवणे, नाचते तालावरी.
चंद्रकला भालावली.
बंद होते.
चंद्रकला भालावली. ओठावरी रंगवणी सूर संगीताचे, ओठावरी रंगवणी नाचते मी तालावरी. हो चंद्रकला भालावली. हो चंद्रकला भालावली.
गोरिया रंग सखाली, संसार माझा घडू दे ओ.
संसार माझा घडू दे हो, संसार माझा घडू दे.
सौंदर्याची कुंकवाचा रंग फुलू दे.
कुंकवाचा रंग फुलू दे हो, कुंकवाचा रंग फुलू दे.
मंदिरात ठेवले मी माता,
सूर संगीताचे रंग रंगवोनी, सूर संगीताचे ओठावर रंगवोनी, नाचते मी तालावरी हो, चंद्रकला भालावरी हो, चंद्रकला भालावरी.
ईशानी सौभाग्याची लाविली चंद्रकला भालावरी. ईशानी सौभाग्याची लाविली चंद्रकला भालावरी.
संगीताचे ओठावरी रंगवोनी, सूर संगीताचे ओठावरी रंगवोनी, नाचते मी तालावरी हो, चंद्रकला भालावरी हो, चंद्रकला भालावरी.
बोला सुद्धा.
दाखवते तुला. तू माझ्या मागून बघ. बघतोयस ना?
मागणं बघतोय.
अरे मागून म्हणजे इकडून मागून नव्हे.
तुम्ही सांगितलं मागणं बघ.
अरे माझ्या बरोबर बघ, मी कुठं बघतोय.
मग असं.
त्या बघितलास?
हो.
बघितलंस ना?
मावशीचा धाका मागा आणि धागा मागा.
अरे म्हणतात टसा मगा बघा.
अरे बोबड्या, वाकड्या सांभाळ, जपून राहा.
धागा बघा, धागा बघा, धागा बघा.
मग बोबड्या, वाकड्या बघ, वाकड्या बघ.
अरे वाकड्या, अरे वाकड्या,
वाकड्या एकदम तंद्रीमध्ये आहे.
आणि बोबड्या बघ, त्याच्या बोबड्या बघ.
बोबड्या वेगळाच वेडा झालाय, हा वेगळा वेडा झालाय. वाकड्या सांभाळ. वाकड्या, आता आपल्याला कामगिरी करायची आहे, करणार ना?
ना मी घालणार. मी
अरे सुदाम्या, अरे उभा राहत नाही, उभा राहत नाही रे, उभा राहत
या या बाजूला पाव नको मध्ये माझ्या.
अरे बोबड्या, तू जमला असेल, बस बस.
नाही. अरे उभा राहत नाही रे, पाय अगो पाय मोडलाय, अगो अगो पाय मोडला, पाय मोडला, पाय मोडलाय रे.
तू खाली बसून घे तोपर्यंत.
हा नकोच मजा माझी माझी नको, तुम्ही काय इकडे येते बाजू.
अरे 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 मी तुमचा मित्र ना रे, मित्र ना तुमचा मी.
हो पण नंतर
मग तुम्ही मला बाहेर का हकलताय?
गोकुळात गेल्यावर
गोकुळला गेला
इथं धरून मी खाणार.
तो काय धरून खाणार आहे, त्याला धैर्यच नको आहे.
अरे वाकड्या, जाऊन विचार. हे वाकड्या, अरे वाकड्या,
हा बोल.
अरे तिकडे काय बघतो?
अरे जा आणि विचार आता बघूया, पण कसा जाशील? नाचत ठुमकत.
आता तुमका मावशीच्या पुढ्यात
हा
कसं जायचा? कसा कसा ए सुदाम्या, कसा जायचा?
पहिलं मावशीला आवल्याला सांग.
बोबड्या, नाचत तुमकत तुमकत.
काय
हा.
काय म्हणतो सुदाम्या? ए सुदाम्या,
ये
काय केलं रे?
काय रे मेल्या,
ए, ही मेल्या म्हणतो मला.
काय म्हणते?
मेल्या.
मेल्या.
हो.
अरे देवा,
तुझा हिसका दाखव ना मग.
अरे वाकड्या.
काय म्हणतो ती बाई?
मावशी, मी मेल्या नाही म्हणा, नाव घ्याय सांगितलं तू.
गेल्या म्हणतोय.
नाव घेतोय.
लाजली मावशी माझ बघून.
हा मग.
हा,
पटली.
खूपच लाजले.
पटली मावशी.
सांभाळ.
अरे वाकड्या.
नाव घेऊ म्हणतोस?
नाव घे मावशी.
ऐक तर,
काय म्हणते, काय म्हणते मावशी?
नाव घ्यायचं माझा. तू बाजूला तिकडे. ए, तू पण बाजू.
नाही बाजूला.
आधी ह्याच घेऊ की ह्याच घेऊ की ह्याच घेऊ?
आधी माझा, आधी माझा.
तुझं घेऊ?
हे वाकड्या, आधी माझं.
ए, माझा.
अरे वाकड्या,
मावशी
आधी माझा.
आधी माझं.
मावशी मावशी, अगं
आधी माझा.
अरे आधी माझा.
मावशी, अगं मावशी, मावशी, हे दोघेही भांडत राहून देत.
आधी माझा. आधी माझा.
मावशी
मावशी पळून गेली.
मावशी, आधी माझा.
मावशी, अगं मावशी,
मावशी, माझ बघून लागते.
तुझं घेऊ?
हा, माझा.
मग ऐक तर, तुझं नाव घेते.
मावशी, हे बाजूला माझं नाव पहिलं घे मावशी.
बाजूला हो.
हा, दोघे बाजूला होऊन माझं
हा, घे मावशी.
बाजूला हो अगोदर, मग नाव घेते.
नाव पहिलं घे मावशी. हा, तुम्ही कसं आहे
मावशी, लागते मला.
मावशी? नाही, तुला नाही, तुला
मला.
मावशी.
लावला कारल्याचा वेल,
हा मावशी,
लावला कारल्याचा वेल,
काय ग मावशी?
लावला कारल्याचा वेल,
हा
हा,
त्याला लागली काकडी.
काय?
काकडी.
कारल्याच्या वेळेला लागली काकडी, तर काय करशील?
अरे वाकड्या.
लावला कारल्याचा वेल, त्याला लागली काकडी.
हा बोल मावशी. काकडी नाही मावशी.
अरे ए मेल्या, तुझी शेंडी बघ वाकडी.
अरे
बाजूला बाजूला बाजूला
बघितलं
बोबड्या.
काय नाव घेतलं मावशीन तुझं?
मावशी नाही पडली.
बाजूला बाजूला, शेंडी वाकडी तुझी.
वाकडी झाली.
हा मग बाजूला
अरे वाकड्या, बघितलात मावशीनं काय नाव घेतलं ना तुझं?
बाजूला, चल बाजूला.
मावशी नाही पडणार.
नाही पटणार.
आता तू बघ,
तू तुझा हिसका दाखव तरी पण.
मी जाऊ.
तुझं नाव घेते काय बघ.
माझं नाव? अरे माझं नाव कशाला, तुझं घेतलं,
तुझं घेतलं तर ते आमचं घेणार आहे.
आमचं घेणार. अरे मावशीला जाऊन विचार, तू
विचारतो.
तू आता जाऊ, तुझा हिसका दाखव तिला.
आलात कुठून आणि जाणार कुठं?
काय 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 काय?
तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठं?
अरे सुदाम्या, मावशीनं त्याची शेंडी वाकडी म्हणून सांगितली, पण त्याचं नाव मावशी घेणार नाही.
काय घेणार?
नाही घेणार.
मग ये.
ए
अडकवलंय तुला आता.
अगं हे पोरीनो,
का ग मावशी?
हा बघा, हा बघा कोण आलाय.
गळे मावशी जाणार कुठे?
सुदाम्या, सुदाम्या, मी बसतो, माझे पाय दुखायला लागले.
आम्ही आलो गोकुळातून.
बसू काय मित्रा?
बस बस.
ए मित्रा, अरे बसू काय?
हा बस बस बस,
पाय दुखायला लागले.
ए मावशी लाजली मला, लाजते मावशी, लाजते
लवकर सांगून टाक तिला मग आम्ही कशाला आलोय ते.
मावशी, मावशी लाजली. ए मावशी काय बोलतच नाही, मावशी बोलतच नाही.
अरे वाकड्या, नाही बोलत पटली.
म्हणजे पटली
मग मावशीला विचार, काय विचारशील?
एकदा. काय
अगे मावशी, तुझ्या माठातलं दे.
असं मग अगोदर नाही का सांगितलं?
हा. अरे वाकड्या, तुला ऐकायला कुठे येतोय?
बोंडा घातले कानात. ए मावशी तुझ्या माठातला दूध दे.
काय रे मेल्या, असं म्हणतोस?
होय
अगं हे पोरीनो, आता जवळ या साऱ्या.
सगळ्या जात आहेत, सगळ्या जात आहेत.
हा पोटभर दूध खायचंय दुकानात.
अरे, काय केलं तू हे?
झाला काय, झाला काय,
दिलं काय त्यांनी तुला?
झाला काय?
अरे मित्रा, काय झाला काय?
माझंच नाही का समज?
मारलं नाही? ओ गावकरांनो,
कोण गेला?
अरे काय करतो?
अरे नको, आपण बघूया. तू ये, तू ये,
मित्राला मारला माझ्या
तू ये पुढं. आता याला पाठवूया पाहिजे तर.
माझ्या मित्राला मारला नि
अरे बोबड्या
माझ्या मित्राला मारला नाही.
बोबड्या बोबड्या नाही मारलं नाही.
थांब, तू घाबरू नको.
शांत राहा, शांत राहा. आपण मी जाऊन विचारतो, मी जाऊन विचारतो.
काय काय करू?
याला नको नको, हा नको.
मला हे काम जमणार नाही.
जा तूच जा आणि दही दूध घेऊन ये.
तुझं बसून जा.
बसणार ना नाही तर तुम्ही पळून जाते.
हा नाही नाही. अरे मावशी, तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठं?
आम्ही साऱ्या पोरी मिळून आलो गोकुळातून आणि चाललो बघ मथुरीच्या बाजाराला.
अगं मथुरी जाण्याचा मार्ग बंद आहे.
मग आम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊ.
मावशी, दुसऱ्या वाटेवरती पेंद्या उभा आहे.
हे बघ आम्ही इकडे दोघे जण उभे आहे.
मग आम्ही तिसऱ्या मार्गाने जाऊ.
हा बघ तिकडे वाकड्या उभे आहे.
कांदा घेऊन.
आम्ही
मार्गाचा
12 वाट्याचा एक मार्ग केलेला आहे.
अरे मग तुम्ही आहात तरी कोण?
अरे बापरे, आहेत कोण?
आम्ही कोण ओळखलं नाही.
अजून तिला ओळखलंच नाही.
आम्ही श्री कृष्णाचे सोबती संगडी.
चौकडी
ऐकलं मावशी?
पेंद्या वाकड्या आणि बोबड्या.
हा मावशी ऐकलं?
असं म्हणताय?
हा
हो,
मग आपल्याकडे कायदा वगैरे आहे?
हे कांदा म्हणताय, कांदा कांदा.
कांदा नाही रे बाबा, कांदा नाही, कायदा कायदा
मग कायदा की कांदा?
कायदा.
तुला ऐकायला कमी येतं.
बोंडा घातलेत ना कांदा.
हा कायदा कायदा नव्हे.
कायदा आणलाय मग बकड्या नाही ना, पडला कुठेतरी.
नाही नाही, पडला पडला तो पडला. नाही नाही नाही, त्याच्यात नाही रे, नाही रे भावा, नाही
अरे त्याच्या बसत नाही.
अरे वाकड्या, त्या बोबड्याकडे काय शोधतोय?
रे. अरे काय रे माझी
कांदा
कांदा कांदा नव्हे, कायदा
मग काय कायदा
कायदा,
कायदा. हा
वाटतं नाही गेलं कुठं.
काय रे दादा, दादा नाही रे. ए दादा काय म्हणतोस तू? ए दादा हा.
ऐक आमचा कायदा.
आमचा कायदा ऐकून घे बघ तू.
हॅलो.
बोबड्या इकडे आता.
थांबा गवळ्याच्या नारी, जाऊ नका ग बाजारी. थांबा गवळ्याच्या नारी, जाऊ नका ग बाजारी.
मावशी, ऐकला ना आमचा कायदा?
ऐकला माझा.
ऐकला ऐकला कायदा ऐकला.
माझा ऐकला.
तुझा.
मामा.
हा, शबास शबास मित्रा, शबास.
सुदामा.